नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 या वर्षामध्ये तुम्ही जर डिप्लोमा किंवा जर डिग्री कोर्सेससाठी जसं की व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ॲडमिशन घेणार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जर प्रवेश घेणार असाल तर तुम्हाला काही डॉक्युमेंट लागतात, बेसिक डॉक्युमेंट. तर ते डॉक्युमेंटची यादी जी आहे ते प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला cap registration साठी तयार ठेवायचे आहे घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचं चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तिथे वेळोवेळी महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी लागणारे आवश्यक प्रमाणपत्रे किंवा ज्याला आपण कागदपत्रे म्हणतो. तंत्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष पोस्ट SSC अभियांत्रिकी तंत्रशास्त्र, प्रथम वर्ष वास्तुकला, प्रथम वर्ष पोस्ट HSC औषधी निर्माणशास्त्र, त्यानंतर HMCT surface coating technology पदविका अभ्यासक्रम, तसेच प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी तंत्रशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, hotel management and catering technology पदवी, त्यानंतर प्रथम वर्ष फार्म डी वास्तुशास्त्र, B planning, B design, BBA, BAMS, BBM, BCA हे पदवी अभ्यासक्रम आणि प्रथम वर्ष ME, MTech, M Pharm, Pharm D, M architecture, M planning, HMCT, MBA, MMS, MCA हे पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स. त्याचप्रमाणे प्रथम वर्ष ME, MTech, M planning, HMCT, MBA, MMS, MCA हे एकात्मिक पदवी अभ्यासक्रम इंटिग्रेटेड व ज्या अभ्यासक्रमात थेट द्वितीय वर्षात प्रवेश दिला जातो.
तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये एवढ्या प्रकारचे डिप्लोमे आणि या ठिकाणी तुम्ही कोर्सेस पाहू शकता. जर तुम्हाला यासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर दिलेले डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवणं आवश्यक आहे. तर यामध्ये आता या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत ते आपण सिक्वेन्स वाईज पाहूया. सर्वात आधी तुम्हाला caste certificate लागणार आहे, जे की तुमच्या जे काही SDO ऑफिसतर्फे देण्यात येते. त्यानंतर दुसरं आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. तर हे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे. तुम्ही जर कॅटेगरीमधून तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर तुम्हाला हे दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट जे आहे ते लागणार आहे. रिझर्व कॅटेगरीमधून जसं की OBC किंवा SC ST कॅटेगरीमधून तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर हे व्हॅलिडिटीचं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा आहे non creamy layer certificate. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती व्यतिरिक्त SC ST सोडून सर्व मागासवर्गीय उमेदवारांसाठी दिनांक 31 मार्च 2025पर्यंत व्हॅलिड असलेलं non creamy layer certificate तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. Non creamy layer certificate घरबसल्या कशा पद्धतीने काढलं जाते याचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय प्रमाणपत्र, nationality आणि nationality सर्टिफिकेट आणि domicile सर्टिफिकेट, तर हे दोन्ही सर्टिफिकेट वेगवेगळे कशा पद्धतीने काढलं जाते त्याचासुद्धा व्हिडिओ आहे.
त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, हे तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे. तलाठी अहवाल आणायचा आहे, त्यावरून तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र घरबसल्या काढू शकता. आणि EWS
certificate जी कॅटेगरी जे विद्यार्थी ओपनमधून असेल त्यांना EWS certificate Maha सेवा केंद्रावरती जाऊन काढायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी अपंग उमेदवार असेल तर त्याला UDID card लागेल किंवा डिसेबिलिटी सर्टिफिकेट. सैन्य दलातील असेल तर डिफेन्स सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्हाला एक नॅशनलाइज बँकेचं अकाउंट ओपन करायचं आहे, ज्याला आधार क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर वर्किंग प्रोफेशनलकरिता अनुभव प्रमाणपत्र वा ना हरकत प्रमाणपत्र. वर्किंग प्रवेश प्रोफेशनल योजनेअंतर्गत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी नोंदणीकृत उद्योग आस्थापना, त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ते काही ना हरकत प्रमाणपत्र असेल. आणि त्यानंतर इथे महत्त्वाची नोटीस म्हणजे तुम्हाला हे सर्टिफिकेट सर्व ओरिजिनल काढायचे आहेत. सर्व सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढले जाते घरबसले याची प्लेलिस्ट आहे. खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला प्लेलिस्ट लिंक मिळेल, ते प्लेलिस्ट तुम्ही चेक करा आणि तुमचे डॉक्युमेंट लवकरात लवकर काढून घ्या. आणि कुठलेही तुम्हाला जे काही खोटे किंवा इथे एडिट केलेले डॉक्युमेंट कुठल्याही प्रकारचे चालणार नाही, असे जर आढळून आल्यास तुमच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. आणि अधिक सविस्तर माहितीसाठी DTA Maharashtra ची जी काही वेबसाईट आहे त्यावरती कोर्सेसनुसार सविस्तर डॉक्युमेंटची यादीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अपडेट होते, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.